नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, ही सर्वांनी जर भाजी ओळखली असेल तर एक लाईक तर करा. कसले ओळखली का? ही भोकराची भाजी आहे. आत्ता बघा, भोकरीच्या झाडाला मोहर आलेला आहे. ही भाजी पाचक, रेचक, पोटाचे विकार असे एक ना अनेक आजारावर आयुर्वेदिक उपयोगी आहे. तर तुम्ही ही भाजी नक्कीच जर आता तुम्हाला मिळाली तर ह्या भोकराचा मोहर खुडून आणा, सुकवून ठेवा. तुम्ही कधीही याचा वापर करू शकता आणि याची भाजी बनवून ठेवू शकता. तर मंडळी, या भोकराविषयी मी सविस्तर तुम्हाला माहिती मोठा व्हिडिओ बनवणारच आहे, परंतु तोपर्यंत तुम्हाला मी ही भोकराची भाजी माहितीस्तव सादर करतोय. तर जर माझे व्हिडिओ माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. तसेच तुम्ही फेसबुकला जर गेलात तर माझं प्रकाश कचरे हे पेज आहे, ते तुम्ही फॉलो करा. इंस्टाग्राम कचरे 1516 हे आहे, हे फॉलो करा. धन्यवाद.